नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. मतदान चोर खुर्ची सोड घोषणांनी सोलापूर दणाणले. काँग्रेस पक्षानं भारतीय जनता पार्टीला देशपातळीवर चांगलेच कात्रीत पकडले असून मतदान चोरीचा मुद्दा सध्या देशभर गाजत आहे. याच पार्श्वभूमीवर सोलापूर शहर व जिल्हा काँग्रेसच्या वतीनं खासदार प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शहर अध्यक्ष चेतन नरोटे, जिल्हा अध्यक्ष सातलिंग शटगार आणि काँग्रेसचे पदाधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीत देशाचा स्वातंत्र्य दिनी सायंकाळी जोरदार मशाल रॅली काढून लक्ष वेधले. यावेळी बोलताना खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या की,
मोठा खतरा या लोकशाहीला काय होऊ शकतो? आणि म्हणून त्या वोट चोरीच्या विरोधात आम्ही देशभरात मशाल रॅली काढतोय, सिग्नेचर कॅम्पेन काढतोय. परवा तुम्ही बघितलं, पार्लमेंटच्या बाहेर आम्ही रोज त्या ठिकाणी मोर्चा काढतोय. इंडिया अलायन्सच्या 300 खासदारांना त्या ठिकाणी अटक केली गेली. हा विषय फक्त पक्षाचा नाही आहे, हा विषय फक्त विरोधी पक्षाचा नाही, हा विषय सगळ्यांचा आहे. लोकशाहीमध्ये सहभागी होण्यासाठी आपल्या सगळ्यांकडे एकच यंत्र आहे आणि ते म्हणजे मतदान. आणि तो पण हक्क आणि ते पण चोरलं गेलं तर आपल्याकडे राहणार काय, या देशाकडे राहणार नाही. आणि म्हणून मी म्हणते, ही स्वातंत्र्याची दुसरी लढाई आपण लढतोय. सगळ्यांनी सज्ज राहा. कोणीतरी तुमच्या हिस्स्याची दुसरी लढाई लढतंय आणि त्या लढाईला सपोर्टची गरज आहे. आज तुम्ही बघता की परवा विरोधी पक्ष नेत्यांनी जेव्हा प्रेस कॉन्फरन्स घेतली तेव्हा त्याचा इम्पॅक्ट हा खालपर्यंत गेला आणि एवढी मोठी चळवळ ही या देशात खूप वर्षानंतर निर्माण झाली आहे आणि त्यामध्ये लोकांमध्ये, त्यासाठी लोकांमधून खूप समर्थन आणि सपोर्ट मिळतोय.
यावेळी माजी महापौर संजय हेमगड्डी, आरिफ शेख, प्रवक्ते प्राध्यापक अशोक निंबर्गी, रियाज हुंडेकरी, विनोद भोसले, परवीन इनामदार, अनुराधा काटकर, राहुल वरदा, श्रीशैल रणधीरे, सुरेश हावळे, सुदीप चाकोते, मनोज यलगुलवार, सुशील बंदपट्टे, प्रमिला तुपलवंडे, गणेश डोंगरे, उदयशंकर चाकोते, भारत जाधव, जुबेरभाई कुरेशी, भीमाशंकर टेकाळे, तिरुपती परकीपंडला यांच्यासह हजारो पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते.